नमस्कार, मी शिवाजी पाटील आपल्या सर्वांचे K G to P G EduAll YouTube चॅनेलवर हार्दिक स्वागत करतो. आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी अवश्य K G to P G EduAll हे चॅनेल पाहत राहा. खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा, मोफत सबस्क्राईब करा, त्याचे वर्गणीदार बना. व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास त्याला जरूर लाईक करा, जरूर शेअर करा. खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्या सूचना अवश्य लिहा. माझे हे व्हिडिओ अवश्य पहा. आपण आज इयत्ता सातवी मधील मराठी माध्यमामधील मराठी विषय बालभारती विषयातील जी पहिली कविता आहे जय जय महाराष्ट्र माझा, हे आज आपण पाहणार आहोत.
आहोत.
याचे लेखक आहेत राजा बडे. लेखक कोण आहे त्याचे?
राजा बडे
राजा बडे यांनी ही कविता लिहिलेली आहे.
आहे.
कविता म्हणजे एक, एक गाणं आहे. राज्याच्या स्फूर्ती, राज्याला स्फूर्ती देण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे स्फूर्ती गीत आहे. राजा बडे यांचा जन्म एकोणीसशे बारा साली झाला. कधी झाला राजा बडे यांचा जन्म? एकोणीसशे बारा साली आणि त्यांचा मृत्यू एकोणीसशे सत्याहत्तर साली झालेला आहे राजा बडे यांचा. ते प्रसिद्ध कवी आहेत. ते राजा बडे कोण आहेत? प्रसिद्ध कवी आहेत, लेखक आहेत, गीतकार आहेत. गीत पण अनेक लिहिलेले आहेत त्यांनी, अनेक लेख लिहिलेले आहेत, गीत आहेत, गीत गीत लिहिलेले आहेत, नाटककार आहेत, अनेक नाटके त्यांनी लिहिलेले आहेत, कादंबरीकार, कादंबरी असतात, गोष्टी, गोष्टीचे मोठे मोठे पुस्तकं असतात, ते गोष्टीचे पुस्तकं लिहिलेले आहेत, कथाकथन लिहिलेलं आहे त्यांनी. माझी या माहेराजा, माझी या माहेराजा, हसले मनी चांदणे, क्रांतिमाला, मखमल इत्यादी गीतसंग्रह त्यांनी लिहिलेले प्रसिद्ध आहेत. राजा बडेने लिहिलेले कोणते कोणते आहेत? माझिया माहेरा, माझिया माहेराजा, हसले मनी चांदणे, कां क्रांतिमाला आणि मखमल इत्यादी काय आहेत त्यांचे प्रसिद्ध गीतसंग्रह आहेत. त्याचबरोबर गीत गोविंद, गता गाथा सप्तशती, मेघदूत इत्यादी काव्यांचे अनुवादही प्रसिद्ध आहेत. त्यांचे काव्याचे अनुवाद त्यांनी लिहिलेले आहेत. कोणत्या कोणत्या? गीत गोविंद, गाथा सप्तशती, मेघदूत इत्यादी काव्यांचे अनुवाद सुद्धा प्रसिद्ध आहेत. या प्रस्तुत गीतातून म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा या प्रस्तुत गीतातून महा कवीने म्हणजे राजा बडे यांनी महाराष्ट्राची थोरवी सांगितलेली आहे. हे गाणं काय करायचंय, हे गीत वाचायचंय, ऐकायचंय आणि नंतर म्हणायचंय. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. हा जो महाराष्ट्र राज्य आहे, जे महाराष्ट्र राज्य आहे, जय जय त्याचा जय जयकार केलेला आहे. जय जय महाराष्ट्र माझा, माझा आहे, जय जय महाराष्ट्र माझा. गर्जा म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र असं सगळीकडे गरजत राहा, माझा महाराष्ट्र म्हणून गरजत राहा. रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी हे काय आहेत?
नद्या.
नद्या आहेत. या सगळ्या नद्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध नद्या आहेत, महाराष्ट्रातील नद्या आहेत. रेवा वरदा कृष्ण गो कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. या नदीमध्ये या ज्या नद्या आहेत हे पाच सहा, या नद्या प्रसिद्ध नद्या आहेत. या नद्या महाराष्ट्रातल्या आहेत. त्या एकपणाने सगळ्या एकत्र येऊन एक एकपणाने काय करतायत, भरती पाणी मातीच्या घागरी. मातीच्या घागरीत काय करतात, ते पाणी भरतात. म्हणजे आपण पाणी आणायला जातो नदीमध्ये. भीमथडीच्या तटांना या यमुनेचे पाणी पाजा. भीमथडीच्या म्हणजे भीमा नदीला पण याच यमुनेचं पाणी पुढं जात असतं. भीतीन आम्हा मुळी भीतीन आम्हा तुझी मुळची गडगडणाऱ्या नभा. म्हणजे गडगडणारा जे नभ आहे, आकाश आहे, किंवा असं म्हटलेलं आहे जे कोण बोलणारे असतील त्यांच्या आम्हाला भीती नाही. म्हणजे गडगडणाऱ्या ढगा ना असं कवीला म्हणायचं की आम्हाला तुमची काही नाही भीती नाही. जरी नाही पाऊस पडला तरी काय म्हणायचंय कवीला, आमच्या या राज्यातून, महाराष्ट्र राज्यातून ह्या रेवा वर्धा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी ह्या नद्या वाहत आहेत दुथडी भरून. त्या मातीच्या घागरी ज्या आमच्या आहेत पाण्याच्या, त्या भरून देत आहेत आम्हाला. त्यामुळं तू नुसतं आम्हाला भीती गाठलीस पावसाची, तरी आम्ही काय करणार नाही, तुला भिणार नाही. नाही पडला तरी लगेच आम्ही भिणार नाही. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
त्या आसमानाचे सुलतान आहे कोण? जे ढग आहेत ते त्या सुलतानच आहेत, तिथले राजे आहेत आकाशाचे ढग. ते गडगडतात आम्ही येईन आम्ही येईन म्हणून, पण येत नाहीत. तर त्याला आम्ही काय करतोय, ह्या नद्या ज्या आहेत त्या काय करतायत, आमच्या त्याला काय देतायत, जबाब देतायत, म्हणजे त्याला उत्तर देतायत. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. सह्याद्रीच्या रांगा आहेत त्या, त्याच्यामध्ये शिवाजी संभाजी यासारखे राजे होऊन गेले. म्हणजे शिवाजी संभाजी हे त्या सह्याद्रीच्या दरी खोऱ्यातले काय आहेत, सिंह. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, शिवाजी आणि संभाजी राजे. दरी दरीतून नाद गुं गुंजला, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. हा महाराष्ट्र माझा असा दरी खोऱ्यातून दरी दरीतून नाद आवाज घुमलेला आहे. काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी. काळ्या छातीवर म्हणजे या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यावर जे पत्थर जे आहेत, मोठमोठे दगड आहेत, त्याच्यावरती काय लिहिलेले आहेत, अभिमानाची काय लिहिलेले आहे, लेणी कोरलेले आहेत. छातीवरती, काळ्या छातीवरती कोरली म्हणजे हे सह्याद्रीचे जे डोंगर आहेत त्याच्यावरती आमची महाराष्ट्राची अभिमानाची काय लेणी कोरलेली आहे. पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेना. शिवाजी आणि संभाजी राजांची मनगटे कसे आहेत, पोलादाचे आहेत. ते नेहमी जीव घेना काय खेळलेला आहे त्यांनी, खेळ खेळलेला आहे. ते असे काय गोट्यानं खेळत बसले नव्हते, गट्ट्यानं खेळत बसले नव्हते. जीव घेना तलवारी मनगटे, त्यांचे मनगट कशाची होती, पोलादाची होती. तलवारी पोलादाचे घेऊन ते खेळ लढलेले आहेत. मोठमोठे शत्रू, अफजल खानासारखे शत्रूंना त्यांनी पाणी पाजलेलं आहे. म्हणजे जीव घेणा खेळच होता तो. म्हणजे काय केलेलं आहे त्यांनी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणे. सह्याद्रीच्या उन्हात शिजला, सह्याद्रीच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला. या सह्याद्री दऱ्याच्या दऱ्याखोऱ्यात उन्हाच्या ऊन ऊन रखरखत्या उन्हामध्ये, उन्हानं काय होतं, घाम येतो, घामानं उन्हाच्या घामानं भिजलेला आहे माणूस आणि आतल्यात गरमीनं शिजलेला आहे, तरी सुद्धा देश गौरवासाठी झिजला. देशाच्या गौरवासाठी काय केलेलं आहे, तो झिजलेला आहे. दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. म्हणजे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांनी त्यावेळी दिल्ली तख्त होतं, देशाचं राज्य होतं, राज्य राजधानी आहे आपली, राज्य देश देश सगळा तिथून चालत होता, तरी तिथलं तख्त काय केलेलं आहे? राखलेलं आहे. कुणी? माझ्या महाराष्ट्रानं. तर त्याचं कसं म्हणणार आहे आपण? जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्णा कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे पाणी एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडबड गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. सह्याद्रीच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. अशा पद्धतीनं ही कविता आहे. आपल्याला या कविता किंवा हे जे गीत आहे आपल्या राज्याचं गौरव गीत आहे. हे गौरव गीत महाराष्ट्राची थोरवी सांगणारं गीत आहे. हे गीत आपल्याला याच्या अर्थासह आपल्याला काय असायला पाहिजे? माहीत असायला पाहिजे आणि आपल्या तोंडपाठ असायला पाहिजे. बंद.